नमस्कार मित्रांनो, चांदणी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण chicken dumpling recipe बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. Chicken dumpling बनवण्यासाठी आपल्याला बासमती राईस लागणार आहे. मी इथे पाऊण वाटी बासमती राईस घेतलेला आहे. त्यानंतर तीन पाण्याने स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्याला एक तासाकरिता पाण्यात भिजवून ठेवले होते. एक तास झाल्यानंतर राईसला एका स्वच्छ छोट्या टॉवेलवर पाणी ॲब्झॉर्ब करण्याकरिता राईसला पसरवून ठेवले होते. फॅनमध्ये पाच ते सात मिनिटाकरिता बासमती राईसला वाळवून घेतले. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. चिकन डम्पलिंगकरिता लागणारे साहित्य आहे एक कांदा, सांबार, पत्ताकोबी, तीन मिरची आणि गाजर. इथे मी कांदा, सांबार, पत्ताकोबी, मिरची शक्य होईल तितकं छान अगदी बारीक कट करून घेतलेला आहे आणि अर्ध गाजर बारीक किसणीने किसून घेतलेले आहे. इथे आपल्याला एक चम्मच अद्रक लसूण पेस्टसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे.
इथे मी इडली पात्रामध्ये स्टीम करणार आहे. तर मी इडली पात्रामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता याला गरम होण्याकरिता गॅसवर ठेवून घेते. स्टीम करण्याकरिता पाणी गॅसवर ठेवलेलं आहे. इथे मी chicken डम्पलिंगकरिता chicken मिक्सरमध्ये चॉप्ड करून घेतलेलं आहे, छान खिमा करून घेतलेला आहे. बघू शकता किती छान सॉफ्ट झालेलं आहे. ते आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. इथे मी कट केलेला बारीक कांदा घालून घेते. एक कांदा कट केला होता आपण. अद्रक लसूणचा पेस्ट कुटून घेतलेला आहे, खल खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. दोन तीन मिरच्या कट केलेल्या, बारीक कट करायची आपल्याला. गाजर घेतलेला आहे, थोडंसं किस.
थोडी पत्ताकोबी घेतलेली आहे. गाजर आणि पत्ताकोबीनी छान बाइंडिंग घेऊन जाईल, किंवा तुम्ही बाइंडिंग येण्याकरिता थोडा मैदा, दोन चम्मच मैदा पण घालू शकता. मैद्यानी पण बाइंडिंग येणार. पत्ताकोबी आणि गाजर तुम्ही इथे स्किप पण करू शकता. आता मी सांबार घालून घेणार, अगदी बारीक कट करून. इथे आपण टेस्टनुसार मीठ घालून घेणार आहोत. पाऊण चम्मच घालते, आणखी थोडं चिमटभर डार्क सोया सॉस घालते एक चम्मच. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. तुम्ही इथे विनेगर पण टाकू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. माझ्याकडे अवेलेबल नाही आहे तर मी ते स्किप करते. आता मी याला छान मिक्स करून घेणार. चम्मचनी व्यवस्थित मिक्स नाही होणार म्हणून मी हाताने मिक्स करून घेते. याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. खूप छान रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे. आता आपण इथे छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहोत. साधारण इथे आपले दहा बॉल बनवून रेडी झालेले आहे, बघू शकता. इथे मी बासमती राईस घेतलेला आहे. आता मी ते एका बॉलमध्ये काढून घेणार.
टेस्टनुसार आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. याला छान मिक्स करून घेऊया. इथे मी इडली पात्राला ग्रीसिंग करून घेणार आहे. थोडं हलकं हलकं तेल लावून घेते. आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट प्रोसेस, एक एक बॉल उचलायचे आपल्याला आणि यामध्ये डिप करून घ्यायचे आहे हलके हलके. त्याला पूर्ण तांदूळ चिपकले पाहिजे. हे बघा, तांदूळ छान चिपकले आहे. या पद्धतीने तुम्हाला असं लावून घ्यायचं आहे राईस आणि एक एक इथे ठेवत जायचं आहे. हे उरलेले तांदूळ जे आहे आपण याला पाण्यात बॉईल करून एका चाळणीत काढून घेऊन याला फ्राय करू शकतो किंवा भाजीसोबत वगैरे वरणासोबत आपण खाऊ पण शकतो. हे बघा,
थोड्या वेळाआधी आपण पाणी कुकरमध्ये गरम करण्याकरिता ठेवलं होतं. पाणी गरम झालं की गॅसची फ्लेम कमी करायची. कुकरमध्ये chicken Dumpling केलेले पात्र कुकरच्या आत ठेवायचे आणि कुकरचं झाकण बंद करून गॅस कमी फ्लेमवरती ठेवून दहा ते पंधरा मिनिट गॅसवर शिजवून घ्यायचे किंवा स्टीम करून घ्यायचे. जर तुमच्याकडे स्टीमर अवेलेबल असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये पण स्टीम करून घेऊ शकता.
इथे आपले दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. आता आपण याला ओपन करून बघू. थोडं थंड होऊ द्यायचं, नंतरच कुकर उघडायचं. इथे आपले डिमसम रेडी झालेले आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. थोडं गरम आहे, तुम्ही एका कापडाच्या मदतीने हे उचलून घेऊ शकता. बघू शकता इथे आपले dim sum chicken dim sum ready झालेले आहे. हे बघा, तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये पण तुम्ही हे डिमसम लावलेत तर हे छान असे फुलून येतील. आता त्याला थोडी स्पेस मिळाली नाही म्हणून हे थोडे चपटे झाले आहे. बघू शकता माझ्याकडे स्टीमर नव्हतं म्हणून मी या इडली पत्रामध्ये बनवलेलं आहे, स्टीम केलेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये छान डेकोरेट करून सर्व करायला घेऊया. आता आपण इथे छान डिश सजवून घेऊया. मी इथे डेकोरेशनसाठी पत्तागोबीचे पानं घेतलेले आहे. त्यावर मी टोमॅटो केचप टाकून घेणार आहे. छान गोल गोल स्प्रेड करून घेतलेला आहे.
आता आपण chicken Dumpling या पा पत्तागोबीच्या पानावर ठेवून घेऊया.
आता आपण याला छान असं, तुमच्याकडे जर स्प्रिंग ओनियन असेल, ज्याला आपण पातीचा कांदा म्हणतो, त्यांनी पण तुम्ही छान डेकोरेट करून घेऊ शकता. सांबार आणि मी इथे सजवून घेऊन सजवून घेते. तुम्ही चिली सॉससोबत पण सर्व करू शकता, टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा शेजवान चटणीसोबतही सर्व करू शकता. तर मी इथे शेजवान चटणी घेणार आहे.
आपले chicken dumpling rice ready झालेले आहे.
आता आपण टेस्ट घेऊन बघूया. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.